त्याच्याकडे आपल्याकडे कमी 4 ते 5 कलर अवेलेबल आहेत. असं तुम्ही बघू शकता, हा एक कलर अवेलेबल आहे. परत त्याच्यामध्ये आपला डार्क ब्राऊन आहे, लाईट ब्राऊन आहे, येल्लो आहे. नमस्कार, मुंबईतील सगळ्यात जुनं कोल्हापुरी चप्पल दुकानात मध्ये साई होडे आपलं सगळं स्वागत आहे. आता आपण जाणून घ्या लेडीजसाठी नवीन आपण नवीन डिझाईन बनवलेले आहेत आपल्या कुशल कारागिराने. तर बघू शकता, हे बघा, ही खूप अस्सल मसड्यामध्ये बनवलेली कोल्हापूर लेडीज चप्पल, कोल्हापूर डिझाईन आहे. पूर्ण अस्सल मसड्यामध्ये आहे. तुम्ही याची कारागिरी बघू शकता. तुम्ही पूर्णपणे आमच्या कारागिराच्या हाताने घडवलेली बारीक बारीक वेण्यांची डिझाईन आहे ही. रिपीट आहेत, वेण्या आहेत, पूर्णपणे ते पूर्ण मसडीने बनवलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही काही मिक्सवर दिसणार नाही. चमडा शिलाई मारलेली आहे, ते पाहू शकता. परत हे पूर्णपणे शिलाई बघू शकता, चमडा बघू शकता तुम्ही, पूर्णपणे सफाई बघू शकता कारागिरांची. पण त्याच्यामध्ये आपल्याकडे कलर वेरियंट वगैरे भरपूर आहेत. त्याच्याकडे आपल्याकडे कमी 4 ते 5 कलर अवेलेबल आहेत. असं तुम्ही बघू शकता, हा एक कलर अवेलेबल आहे. परत त्याच्यामध्ये आपला डार्क ब्राऊन आहे, लाईट ब्राऊन आहे, येल्लो आहे. एक वेरियंट आहे आपल्याकडे, सेम चमड्यामध्ये आहे. न्यू डिझाईन, खूप टॉप क्वालिटीचं चमडा लेदर वापरलेलं आपण चप्पल आहे. चमड्याची चप्पल जे आपल्या अनुभवी कारागिराने कुशल हाताने घडवलेली चप्पल आहे, जेणेकरून तुम्ही पाहू शकता खूप छान अशी डिझाईन्स वगैरे, अस्सल सफाई कामगार कारागिरीमध्ये भरपूर असे आहेत. तर नक्की आपल्या दुकानाला साईबाबाला भेट द्या आणि लवकरात लवकर चप्पलचा अनुभव घ्या.